हे तुम्ही बघू शकताय, आम्ही आहे ट्रेनमध्ये आणि इथे आहे आद्या. हे आद्या, तू काय करतेस? काय करतेस तू? कुठे चाललीस तू? हा, भूर जाणार आहे आमची आद्या. औ, आद्याला मोबाईल हवाय. एवढ्या चांगल्या ट्रेनमध्ये सुद्धा आद्याला मस्ती करायची. आद्या बघा, तिला काही सुद्धा भीती वाटत नाही की आपण पडणार, आपल्याला लागणार आहे. नो. आद्या तिच्या मम्मीच्या टमीवरती खेळणंच रे. आद्या भरपूर त्रास देते. हे बघा कशी करते आद्या. आद्या बिलकुल सुद्धा ऐकत नाही, काही सुद्धा नाही. पडणार ती, लागणार ती, तिला काही सुद्धा वाटत नाही. आद्या ये. ही बघा आद्या, ही काही सुद्धा करू देत नाही. बघा कशी मस्ती करते आद्या. कशी करतेस बाळा? आद्या भूर जाणार आहे. आद्या, तू कुठे जाणार आहेस? तू सांगणार आहेस? आद्या कुठे जाणार आहे? आद्या कुठे जाणार आहे तुम्हाला लवकरात लवकर माहीत पडणार आहे. तिथं पोहोचल्यावरती सुद्धा आम्ही व्हिडिओ काढणार आहे, तुमच्यापर्यंत पोहोचवणार आहे. त्यासाठी तुम्हाला आद्याचे व्हिडिओ बघावे लागणार आहे, आद्याला सबस्क्राईब करावं लागणार आहे, आद्याला लाईक करावं लागणार आहे, आद्याला कमेंट करावं लागणार आहे. बरोबर ना आद्या? येस. तर तुम्ही आमचा व्हिडिओ कंटिन्यू बघत राहा. आम्ही तुम्हाला जे काही पुढे होणार ते सर्व गोष्टी दाखवू आणि कुठे पोहोचणार आहे याची तुम्हाला आम्ही माहिती सुद्धा देऊ. ओके, चलो बाय. आद्या से बाय.